आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
हॅलो.
इथं आंदोलनाला थांबलोय. रात्री माझे शेतकरी आहेत माझ्याबरोबर, कामधंदा घरातलं सगळं वस्तीवरती जनावर असते, ती लेकरं बाळ असते.
अहो
जर काय झालं ना त्यांच्या घरी, त्याला जमदाडे जबाबदार राहील.
बरोबर आहे की.
उठणार नाही. ते पत्र घेऊन या जाता. गोगोले साहेबांचं बोलणं झालंय, उद्या त्याला सोडणार नाही.
झालंय माझं गोगवले साहेबांशी बोलणं झालेलं आहे माझं.
त्या यादीप्रमाणे गोगोले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्या यादी देणार आहे पाठवून, ते यादीचं 4 वेळेस उत्तर द्यायचं. काय केलं राहिलेलं माझ्या नागरिकांचं, शेतकऱ्याचं आष्टी आणि विरोडेच्या त्याच्या घरात पाणी गेलेलं आहे, वाट लागली त्याची, पाप घ्यायचं नाही. शासनाची पगार दिली जनतेच्या कामासाठी, फुकाट चंबू बाबुरावगिरी करायची नाही जमदाडे. हा
अहो कुठे करतोय तुम्ही व्यवस्थित बोला ना जरा. मी तुम्हाला काय म्हणतो, मी तहसीलदार साहेबांशी माझं बोलणं झालं, उपोषण चालू आहे, तर मी यायला लागलेलो उठवायला, तर ते म्हणाले उपोषण उठलंय म्हणून.
व्यवस्थित बोलतोय. अरे दिवसभर उन्हात बसलोय आम्ही, घामेघोम झालोय. जवळ जमदाडे जवळनं जाता तुम्ही, जवळनं जाता का? प्रतिनिधी पाठवलं नाही तुम्हाला वेळ नसला तर तुमची जबाबदारी आहे.
अहो
मान्य तहसीलदार मुळीक साहेबांनी दखल घेतली, 4 वेळा त्यांचा प्रतिनिधी आला, 2 वेळा पत्र त्यांनी बदलून दिलेत आम्हाला.
मी तर
जबाबदारी आहे का नाही तुमची?
अहो मी पण दिलं असतं ना बदलून, मी पण दिलं असतं ना बदलून.
मला मस्ती आलेली नाही, मी चांगल्या अधिकाऱ्याचा ऐकून घ्यायचं जमदाडे, ऐकून घ्यायचं.
एक तर मला ते एक तर जे पत्र होतं ना त्याच्यामध्ये खाडाखोड होते, मला असं वाटलं 16 तारीख आहे.
10 फोन लावलेत,
परत मी तहसीलदार साहेबांचे शानपणा नाही, तुम्ही विचारा मुळीक साहेबांना मी फोन केलेला होता का नाही?
लय शानपणा करायचं नाही, शानपणा नाही. 10 फोन केलेत उचलला नाही, फोन उचलला नाही.
अहो मी केलेला माघारी फोन तुम्हाला, तुमचा बिझी लागला.
इथं आंदोलन चालू आहे, निवेदन देऊन पोच घेतली आहे.
2 वेळा फोन केलेला आहे मी माघारी तुम्हाला,
नाही मुलाखत दिली आता पंचायत समिती जवळ जाऊन 8 वाजता. हा दाखवतो इसका.
2 वेळा फोन केलेला माघारी तुम्हाला.
लोकशाही जर पायमल्ली करत असतील ना, घटनेप्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करीन, शासनाला बदनाम करतो म्हणून जमदाडे उठणार नाही पोलीस स्टेशनमधनं पालकमंत्र्याला पत्र देऊन. हा मजा वाटायला लागली काय?
अहो कशाला,
4 दिवस बार्शीला देणार, 2 दिवस इथं देणार. सरपंच हेलपाट घालते ती ग्रामसेवकाच्या विरोधात तक्रार आलेली कारवाई करत नाही, हप्ते खातो, JCBनं हिरी खाल्लेल्या त्या, आणि 20,000 40,000 दिलेले काढू काय माणसं रांग लावेन, कुणा कोणाचे पैसे घेतलेत.
अहो
हा मजा वाटायला लागली काय? सहकार्य असतं भैया देशमुखचं, एका शब्दाने दुखत नाही.
तुम्ही कसं असं बोलता मला समजत नाही.
ती पत्र आणायच्या 4 वेळेचं मागणीप्रमाणे थांबलो इथं, उठत नाही, बेमुदत धरणं आंदोलन आहे. उद्या जड जाईल, कार्यात पाय ठेवू देणार नाही उद्या त्याला, बरं का? जाहीरपणे सांगतोय मी, स्पष्ट बोलतो, पाठीत वार करत नाही मी.
देतो पत्र तुम्हाला. अहो पत्र देतो ना तुम्हाला, पत्र देत नाही असं कधी म्हणलं?
तहसील कार्यालय समोर चालू आहे. माझ्या मोहोळ तालुक्यात मनमानी कारभार करायचा नाही.
पत्र देतो म्हणलं ना.
जर कुठल्या जनतेची अन्याय करण्याचा प्रयत्न केला, कुठल्या आंदोलनाचा जर अवमान केला ना लोकशाहीचा, लय जड जाईल. मस्ती म्हणून बोलत नाही मी, मस्ती म्हणून बोलत नाही मी.
कशाला अवमान करतोय, कशाला अवमान करतोय तुम्ही सांगा बरं.
लहान लेकराला बोलणारा कार्यकर्ता म्हणून भैया देशमुखकडे अख्खा महाराष्ट्र बघतो. मी चांगलं काम करते अधिकारी, त्याचं पाय धुवून पाणी पितो माझा कार्यकर्ता आणि मी. भले होमगार्ड असू दे माझा बिचारा कोतवाल असू दे, त्याला सन्मानानं बोलतो आम्ही.
अहो होच की, मग आजपर्यंत तुम्ही सांगितलेली कामं लागलीच ना मार्गी.
पंचायत समितीत माझी बायको उपसभापती होती, त्या कर्मचाऱ्याला विचारा, एका शब्दानं कोणाला दुखवलं नाही, कुठल्या जिल्हा परिषद शाळेत गेलो नाही, कुठल्या दवाखान्यात गेलो नाही.
अहो मग मी अरे ऐका तरी तुम्ही, ऐका तरी.
मी पंचायत समिती सदस्य होतो 5 वर्ष.
मी कधी म्हटलं?
शानपणा शिकवायचं नाही, लायकी लागते ऐकणाऱ्याला.
अहो
पत्र आणायचं इथं थांबलोय मी. पत्र आणायचं काय काय केलं त्या निवेदनाच्या अनुषंगानं.
मी कधी म्हटलं तुमचं दुखवलं म्हणून?
लय शहाणा असतं तर ऐकून घेतलं असतं. माहिती आहे मला काय शान आहे ती.
देतो तुम्हाला पत्र. ठीक आहे, तुम्ही तसं बोलत असाल तर
पत्र द्यायचं. मस्ती आल्या नाही अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे भैया देशमुख. गरीबाला फुटपाथवरच्या माणसाला बोलल्याशिवाय जात नाही मी कधी. माज नाही मला, पण मस्ती आलेल्याची वटणीवर आणायची ताकद आहे माझ्यात भैया देशमुखमध्ये. अरे मी जीव रस्त्यावर फेकलाय, माझ्या जीवनात प्रकाश आहे का अंधार आहे माहित नाही.
तुम्हाला देतो पत्र, तुम्हाला
हा पाटकुलच्या ग्रामसेवकच्या बदलीचं तुला 50 फोन केले, 10 वेळा शिवने सांगितलं, तू 3 वर्षाने करतो का रे कारवाई?
देतो पत्र तुम्हाला.
हा बदलीची?
अहो मला 3 वर्ष झालेत का तरी इथे येऊन?
रे भामट्या किती पैसे खातो? तुझ्या इस्टेटची चौकशी लावतो मी 4-5 दिवसात अँटी करप्शन कड.
अहो मी 3 वर्ष झालेत का तरी इथे येऊन?
हा पत्र दे, असू दे, पत्र दे, तुला कळेल मी कोण आहे ते.
देतो पत्र.
आता पत्र आणून दे, नाहीतर तुला उद्या दाखवतोयस का मग लोकशाहीच्या मार्गाने तुला कळ.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.